श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, मी पायल. BBM news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. जत नगरपरिषद निवडणूक 2025 संदर्भातील एक मोठी आणि महत्त्वाची ब्रेकिंग अपडेट घेऊन हजर आहोत. जत नगरपरिषद निवडणूक 2025 अर्ज भरणीची धावपळ शिगेला. आत्तापर्यंत 83 अर्ज दाखल, उद्या शेवटचा दिवस. निवडणूक अधिकारी प्रवीण धानोरकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. जत नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक 2025 साठी उमेदवारांकडून अर्ज दाखल करण्याची मोठी लगबग सुरू आहे. आजपर्यंत एकूण 83 अर्ज दाखल झाले असल्याची अधिकृत माहिती मिळतीये. यामध्ये 23 नगरसेवक पदासाठी अर्ज, एक नगराध्यक्ष पदासाठी अर्ज असा एकूण 24 पदांचा समावेश आहे. पक्षीय आणि अपक्ष दोन्ही गटांकडून मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज दाखल होत असल्यानं शहरातील निवडणूक रंगत प्रचंड वाढली आहे. निवडणूक अधिकारी प्रवीण धानोरकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय, उद्या म्हणजेच 17 नोव्हेंबर सोमवार हा अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस असेल. उमेदवारांना दुपारी 3 वाजेपर्यंत एबी फॉर्म जमा करणं बंधनकारक आहे आणि त्यामुळं उद्या कार्यालयात प्रचंड गर्दी अपेक्षित आहे. जत शहरातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत असून कार्यकर्त्यांची धावपळ, कार्यालयातील गर्दी आणि प्रत्येक पक्षाच्या तळातील चुरस यामुळे निवडणुकीची रणधुमाळी उच्चांकी पातळीवर पोहोचली आहे. ही होती जत नगर परिषदेच्या निवडणुकी संदर्भातील ताजी अपडेट. अधिक माहितीसाठी पाहत रहा BBM news network. मी पायल, भेटूया काही क्षणात पुन्हा नवीन बातमीसह. धन्यवाद.
नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. जत शहरातील जत नगरपालिकेसाठी एकूण 11 वार्डामध्ये 23 उमेदवार व एक थेट नगराध्यक्ष अशा 24 उमेदवारांसाठी नॉमिनेशन फॉर्म भरणार सोमवारपासून सुरू आहे. मागच्या उद्या नॉमिनेशन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. आत्तापर्यंत आपल्या जत शहरातील नगरपालिकेसाठी 83 नॉमिनेशन फॉर्म दाखल झालेले आहेत आणि नगराध्यक्षासाठी 6 नॉमिनेशन फॉर्म दाखल झालेले आहेत. उद्या नॉमिनेशन फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे. त्यामुळं जत शहरातील सर्व इच्छुक उमेदवारांना माझे आवाहन आहे की उद्या सकाळच्या सत्रामध्ये जे फॉर्म भरायचे बाकी आहेत त्या सर्वांनी फॉर्म भरून घ्यावे आणि ज्या ज्या त्रुटी पूर्तता असतील ते करायला तुम्हाला वेळ मिळेल. उद्या नामनिर्देशन पत्र भरायची शेवटची तारीख आहे आणि उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्हाला नॉमिनेशन फॉर्म दाखल करता येईल. आणि जे उमेदवार आहेत ज्यांनी नामनिर्देशन पत्र या तहसील कार्यालयात जत येथे दाखल केलेलं आहे, पक्षाच्या वतीने दाखल केलेलं आहे, परंतु त्यांचा AB form अजूनही आलेला नाही, त्यांनी उद्या सकाळी लवकरात लवकर येऊन आपला AB form दाखल करावा. जोडपत्र अ व जोडपत्र 2 म्हणतो त्याला आपण, ते दाखल करावे, अन्यथा तुमचा फॉर्म अवैध होऊ शकतो. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी आणि त्रुटी कुठली राहिली असेल त्यासाठी वेळ मिळावा यासाठी सर्वांनी सकाळच्या सत्रात जास्तीत जास्त फॉर्म दाखल करून घ्यावे. व आपण नगरपालिकेसाठी आता विविध SST स्थिर सर्वेक्षण पथक सुरू केलेले आहेत. जत कुंभारे रोड असेल, जत वळसंग रोड, डफळापूर या ठिकाणी आपण SST पथक ॲक्टिवेट करत आहोत. त्यामुळे सर्वांनी आचारसंहितेचे पालन करावे व आदर्श आचारसंहिता पालन करून जत नगरपालिका निवडणूक यशस्वी होईल याची काळजी घ्यावी. धन्यवाद. Thank you.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.